हे यावर्षी आपल्या जे पी ग्रुप मित्र मंडळाच्या दहीहंडीचा फोडण्याचा मान त्यांना मिळालेला आहे. आजदेगावमधील पहिलंच असं गोविंदा पथक जे सात थर लावतंय. करा, सुरुवात करा. हा, म्हणजे सहा थरांवर ते फोडणार आहेत दहीहंडी.
बाकीची काही तरुण मंडळी जर आजूबाजूला असतील त्यांना विनंती करेन की जेव्हा थर लावतात थोडंसं त्यांना सपोर्टसाठी जवळ या, जेणेकरून त्या गोविंदा पथकाला कुठल्या प्रकारचा इजा होणार नाही. तुम्हाला तर इजा होणार नाही, पण त्यांना फक्त सपोर्टसाठी पुढे या. तरुण मंडळी त्यांना आवाहन करतो, त्यांनी पुढे यायचं प्लीज. जेव्हा थर लावायला सुरुवात करतील तुम्ही सपोर्टसाठी थोडंसं पुढे या. अभिमानाची गोष्ट अशी आहे की आजदे गावातीलच हे गोविंदा पथक आहे. सहा थर लावण्यासाठी सज्ज होत आहेत, हंडी फोडण्यासाठी सज्ज होत आहेत. मान त्यांना मिळाला आहे, कारण आजच्या दिवसामध्ये एकमेव गोविंदा पथक ज्यांनी मात्र सात थर रचले आणि ते आपल्या आजदेमधलेच आहेत, याचा सार्थ अभिमान आहे आपल्याला. सहा थरांसाठी सरसावत आहेत, हंडी फोडण्यासाठी मात्र सज्ज होत आहेत साई समर्थ गोविंदा पथक आजदेगाव. क्या बात आहे. पाचवा गोविंदा जाऊन बसला, त्याच्यावर सहावा थर सज्ज होतोय. खूप सुंदर, अत्यंत मानाची प्रतिष्ठेची जे पी ग्रुप मित्रमंडळ दहीहंडी उत्सव आणि हा मान मिळालाय साई समर्थ गोविंदा पथक आजदे.
सकाळपासून भरपूर गोविंद पथकाने प्रयत्न केले जास्त थर लावण्याचे, पण इथे मात्र एकमेव गोविंद पथक ज्यांनी सात थर रचले आणि हा मान त्यांना मिळाला आहे. आणि आपण बघतोय की त्यांनी हंडी फोडली आहे, मानाची हंडी फोडली आहे. सव्वीस वर्षाची परंपरा आपण बघतोय या आजदे गावातली. मान मिळतोय तो म्हणजेच साई समर्थ गोविंद पथक. या गोविंद पथकाला सकाळपासून बरेच वेळा पडले सुद्धा असतील, घसरले असतील, पण इथे मात्र अतिशय जबरदस्त कामगिरी. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद न आए जागो तुम. कल्याण से बढ़कर अगर छोड़ के मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
मेरे भारत का बच्चा बच्चा. भारत का बच्चा बच्चा.